सर्व ज्येष्ठ श्रेष्ठांच्या वतीने मी
चोपडा तालुक्यात जास्त वंचित आहेत ताई.
ह्या सगळ्या अडचणी आल्या, पण नक्कीच आम्ही तो शासनाकडे पूर्ण पाठपुरावा करून आपल्यापर्यंत पैसा या विम्याचं कसं पोहोचेल याच्यासाठी पूर्णपणे माझं लक्ष आहे. म्हणजे परवा तर अशी गोष्ट झाली की मला केरळ रावेरकडचे शेतकरी भेटायला आले की ते आम्हाला खूप आनंद झाला आणि याच्यासाठी आनंद झाला की आता तुम्ही येता, आमचा विमा नक्कीच आम्हाला मिळेल. हा एक विश्वास जो शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे, सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये आहे. आज मला सुद्धा त्या गोष्टीचा आनंद होतो की आज जे काही कार्य मी या 10 वर्षामध्ये केलं, नक्कीच विकास कामं 1-2 कमी झाले असतील, पण शेतकऱ्यांच्या बाजूने नेहमी उभं राहायचा मी प्रयत्न केलेलाच आहे. आणि भविष्यामध्ये पण आपण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तर मला पूर्ण विश्वास आहे की यावेळेस सुद्धा मी जास्तीत जास्त मतांनी निवडून जाईल. आणि बघितलं असेल की आताच 4 दिवस आधी जे निवडणूक आयोग आहे यांनी आचारसंहिता जाहीर केली आहे, निवडणुका जाहीर केल्या आहे. येणाऱ्या 13 मेला लोकसभेचं मतदान होणार आहे आणि त्या अनुषंगाने मी चोपडा तालुक्यातनं प्रचाराची सुरुवात केलेली आहे. आज जवळपास माझे 10 ते 12 गावांना भेटी आहे आणि इथून पुढे सुद्धा अशाच पद्धतीने संपूर्ण लोकसभेचे माझे दौरे होणार आहे. चांगला प्रतिसाद लोकांकडनं मिळतोय, कारण की लोकांमध्ये उत्साह आहे की परत तिसऱ्यांदा आपल्या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेब झाले पाहिजे.
मॅडम, आपल्या महायुतीचे जे घटक पक्ष आहेत ते आपल्या नारळ, आपण प्रचार नारळ फोडला त्यामध्ये कोणी दिसत नाही.
नाही, आता काल बैठक झालेली आहे तर नक्कीच आम्ही सगळे एकत्रच आहोत. आता अजून दिवस खूप आहे, त्याच्यामुळे आता जसं थोडं अजून ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज व्हायला वेळ लागतीलच, पण सगळे जेवढेही घटक पक्ष आहे, शिंदे साहेबांचं शिवसेना असेल, रिपाई असेल, अन्य पक्ष जेवढेही आहे ते आमच्या सोबतच आहे. असं कालच आमचा आदरणीय गिरीश भाऊंच्या सोबत ही बैठक झालेली आहे. नक्कीच आपले स्थानिक आमदार चंदूभाऊ हे सुद्धा आपल्या सोबत राहतीलच, त्याच्याबद्दल मला पूर्ण विश्वास.
मॅडम, आपलं तिकीट जायचं होताच आपला रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये राजीनामा सत्र सुरू झाला आहे, काय कारण असेल?
बघा, ज्यांनी राजीनामे दिले ते सगळे लोक मला येऊन भेटून गेले, त्यांचा राजीनामा पक्षाने नामंजूर केलेला आहे. ठीक आहे, आता सगळे इच्छुक, बरेचसे लोक इच्छुक होते उमेदवारीसाठी, पण आता पक्ष कोणाला तरी एकाला संधी देत असतो आणि ह्या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा सगळ्या पदाधिकाऱ्यांशी झालेली आहे.
ज्या काही थोडे मतभेद होते तेही आमचे आता सगळ्यांशी भेटीगाठी करून क्लिअर झालेले आहे आणि सगळे जोमाने कामाला लागतील.
मॅडम, शेतकरी संघटनेने जे आमदार आणि खासदार यांना गावबंदीचं आंदोलन उद्यापासून हे करताय, याकडे कसं पाहताय?
कुठे गावबंदी केली?
हो, उद्यापासून ते आंदोलन करताय.
कुठे? चोपड्यामध्ये?
नाही नाही,
नाही, उद्यापासून त्यांच्या
अजून तर माझ्या कानावर तर तसं काही नाही विषय.
21 तारखेपासून त्यांनी आंदोलन गावबंदी केलेली
ठीक आहे, अजून तर माझ्या कानावर तसं काही विषय नाहीये.
सुद्धा बिल देणार.
आहे. मॅडम
हळू हळू हळू.
मॅडम, आपल्या चोपडा तालुक्यात गेल्या महिन्यामध्ये अवकाळी पाऊस झाला आहे, त्या ठिकाणी आपण पाहणी करण्यासाठी काय आले नाही.
ज्या दिवशी झालं त्या दिवशी माझं प्रांत, तहसीलदार, कलेक्टर यांच्याशी बोलणं झालं होतं. मी त्यावेळेस इकडे नव्हती, कारण की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे निवडणुकीच्या काळामध्ये भरपूर धावपळ असते. पण यावेळेस आली नाही म्हणून माझं लक्ष नाही अशातलं नाही आहे. याच्या आधी जेव्हा जेव्हा इथं गारपीट झालेली आहे सातत्याने माझे दौरे झालेलेच आहे आणि नेहमी चोपड्याकडे माझं लक्ष राहिलेलंच आहे. सगळ्या तहसीलदार प्रांतशी बोलून मी संपर्कात होतीच याविषयी.